काँग्रेस पक्षाकडून आपण नगराध्यक्ष लढत आहे, त्याच्याबद्दल माहिती.
सर्वप्रथम मी तुमचा आभारी आहे. भोकर शहरात तुम्ही आलात. माझं नाव संदीप गोविंदराव कुंडलवार. मी माझ्या कुटुंबाचा वारसा जपत आज मी नगराध्यक्ष या पदासाठी उभा टाकलेला आहे. अकरा प्रभाग असून भोकर शहरामध्ये मी विकासाच्या मुद्द्यावर विरोधकांना तोंडापुढे जाणार आहे की हे मी विकास करून दाखवेन.
वंचित सोबत तुमची युती झाली नाही साहेब, म्हणजे काय नुकसान होऊ शकतात काय?
मी पक्षश्रेष्ठींना पण विनंती केलो होतो, पण काही पक्षश्रेष्ठींनीच निर्णय घेतल्यामुळे हे आम्हाला युती झाली नाही.
भोकर हे अशोकरावचा गड मानला जातं, किती कसा असेल तुमच्या?
गड हा अगोदरपासून काँग्रेसचाच होता. चव्हाण साहेब गेल्या वर्षी गेल्यापासून भोकर हे अगोदरही काँग्रेसमध्ये आहे, आताही काँग्रेसमध्ये राहील.
डेव्हलपमेंटचं ते काम कसं होणार साहेब? काय झाले काय काय?
आदरणीय खासदार साहेबांच्या रूपामध्ये आम्ही डेव्हलपिंग करणारच आहोत. त्यांच्या पूर्ण निधीचा उपयोग करून आम्ही विकास कामांना प्राधान्य देणार आहोत.
आणि मूलभूत सुविधा जर लोकांना उपलब्ध नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नगर परिषद निवडणूक ही गेल्या दोन हजार चौदा चौदाला झाली होती, नंतर ती एकोणीस मध्ये संपली होती. नंतर कोना कोरोना काळामुळे ही इलेक्शन होऊ शकली नाही. तर हे आज या घडी दोन हजार पंचवीस मध्ये काही विकास कामे आतापर्यंत राहिलेलीच आहेत. नळाला स्वच्छ पाणी, फिल्टर पाणी, तसेच शिक्षणाचा दर्जा. भोकर शहरामध्ये दोन हजार नऊ मध्ये प्रस्ताव होता. उर्दू अंगणवाडी, मराठी अंगणवाड्या हे कुठल्याच प्रस्ताव मंजूर न करता ते आजही जिल्हा परिषद मार्फतच चालतात. हे आम्ही विकास करू, नगर नगर परिषद मार्फत करूया.
काँग्रेस कार्य कार्यकर्ता कार्यकर्त्यांमध्ये असंतोषी आहे. त्यांचा आरोप आहे की आम्ही काँग्रेस सोबत होतो मग पण आम्हाला सन्मान दिले गेले नाही, म्हणून ते राष्ट्रवादी आणि शिंदे गटकडे गेले नाही काय कार्यकर्ते, यांच्याबद्दल काय म्हणणार?
आदरणीय खासदार साहेबांनी तसेच पप्पू पाटील कोंडेकर साहेबांनी, जिल्हा अध्यक्ष साहेबांनी जे मुळात काँग्रेस पक्ष जो आहे सर्वसामान्याचा पक्ष आहे, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष आहे, कुठलाच जातीभेद न करता साहेबांनी तिकीट वाटप केलंय. तसेच जो पक्षासाठी झटला लढला त्यांना हे तिकीट देण्यात आले. हे विनाकारण विरोधकांचाच आरोप आहे.
अपोजिशन का ये इल्जाम है कि कांग्रेस बीजेपी के इशारे पे काम कर रही है, इस पर आपका क्या कहना है?
आपके जरिए मैं आज सुन रहा हूं की हे तुमच्याकडूनच ऐकत आहे. सर्व जनतेला माहित आहे भाजप पक्षाची बी टीम कोण, कोणता पक्ष आहे. काँग्रेस आहे सरळ सरळ चालणारा पक्ष आहे.
कितने सीटों पे कांग्रेस जीत पाएंगे सर, क्या लगता है?
आमचं पूर्ण बहुमत येईल, याच्यात कुठलं दुमत नाही. नगराध्यक्ष तर मी येणारच, आमचे सीट बावीस येतीलच.
सर, मुस्लिम वोट तोड़ने के वास्ते यहाँ पे ऐसा लोगों का कहना है कि यहाँ पे एम I am को पहली बार उतारा गया है, इस पर क्या है?
हो, इलेक्शन में जो अभी तक म्हणजे आजपर्यंत एम I am पक्ष हा नव्हता. जसे साहेब बीजेपीत गेले तर आज एम I am पक्ष भोकर तालुक्यामध्ये हजर झालाय. सर्वांना माहित आहे पक्षाबद्दल, बीजेपी पक्षाबद्दलही माहित आहे, एम I am पक्षाबद्दलही माहित आहे. त्यांचं काय काम आहे, जाती जातीत भांडणे लावणे हे त्यांचं काम आहे. आम्हाला कुठलाही फरक पडणार नाही. भोकरची जनता ही सर्व ओळखून आहे, त्या असल्या थाराला जनता जात नाही, आमच्या सोबत आहे हे आम्हाला अभिमानानं गर्व आहे.
दो तारीख को मतदान होने वाला है सर, अवाम से आपका क्या आह्वान रहेगा?
मी सर्व युवांना माझ्यातर्फे मी अशी विनंती करतो व माझ्या पक्षांतर्फे मी विनंती करतो की मतदानाचा हक्क बजवा आणि जास्तीत जास्त मतदान करावं हीच विनंती करतो.
किन मुद्दों पे इलेक्शन लड़ेंगे सर?
हम विकास के मुद्दों पे ये इलेक्शन लड़ेंगे. क्यों तो भोकर शहर जो ऐसा है कि यहाँ पे शिक्षण शाळेचा कुठलाही दर्जा नाही, लाईट, सोलार लाईट जिथं ज्यांचे घरं मोठे आहेत त्यांच्याकडेच आहेत, गरिबांच्या वस्तीमध्ये कुठलीच लाईट नाही आहे. पाण्याचा प्रश्न, नगर परिषदमध्ये कुठलाही पैशाशिवाय काम होत नाही. आम्ही ते फ्री कॉस्ट आम्ही करू.
भोकर को अशोक चव्हाण का गढ़ माना जाता है, ऐसे में कांग्रेस अपने उम्मीदवारों को जिता कर लाएंगी?
शंभर टक्के जितवण, जनताच आमच्या सोबत आहे आणि आम्ही विकासांचंच काम करू. आतापर्यंत पंधरा वर्षापासून कुठलाच विकास झालेला नाही. ह्याच मुद्द्यावर आम्ही शंभर टक्के काँग्रेस पक्ष जिंकतोय हे आम्हाला भरोसा आहे.
शहर के रिजल्ट को देख के बीजेपी ये कह रही है कि जिले के तमाम नगर परिषद और नगर पंचायत के चुनाव बीजेपी जीतेंगे, इस पे क्या कहना?
जे राज्याचा मुद्दा आहे, हे आमच्या भोकर शहराचा विकास काय असतंय हे आम्ही करून दाखवणार आहोत, ह्यामुळे आमचा आमच्यावर विश्वास जनता करेल आणि आम्ही जिंकून येऊ.
इथे बीजेपी सत्ताधारी आहे, राष्ट्रवादी आहे, शरद शिंदे ग्रुप आहे, सर्व सत्ताधारी पक्ष आहेत. आपण कसं त्यांचा मुकाबला करणार? काँग्रेस पार्टी कसं मुकाबला करणार त्यांचा?
सर्व जनसामान्यामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून जे त्यांना आम्ही आमचं जे काम करणार आहोत, जे विजन आहे पुढचं, आम्ही निवडून आल्यानंतर कसा विकास करणार त्या मुद्द्यावर आम्ही हा विकास करू. आणि त्यांनी आम्ही आम्हाला तरी चेहरा आहे की मतदान मागण्याचा, त्यांच्याकडे कुठलंच विजन नाहीये मतदान मागण्याचं.